नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कामावरून कमी केल्याने एकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी आंबेगाव पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दीपक बोबडे, वयवर्ष 50, राहणार प्रेस्टीज पॅसिफिक सोसायटी, दळवीनगर, आंबेगाव, कात्रज असे आत्महत्या केलेल्याचे नाव आहे. या प्रकरणी दीपक बोबडे यांची पत्नी स्वाती, वयवर्ष 45, यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार अजित जाधव, रवींद्र राऊत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार स्वाती बोबडे यांचे पती एका खासगी कंपनीत कामाला होते. आरोपींनी दिलेला त्रास तसेच त्यांना कामावरून कमी केल्याने ते नैराश्यात होते. गेल्या महिन्यात 6 ऑक्टोबर रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात असलेल्या एका लॉजमध्ये दीपक यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर त्यांची पत्नी स्वाती यांनी नुकतीच पोलिसांकडे तक्रार दिली. पतीला कामावरून काढून टाकल्याने ते नैराश्यात होते. तसेच आरोपींच्या त्रासामुळे त्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप त्यांनी फिर्यादीत केलाय. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. पोलीस उपनिरीक्षक शिंदे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.